स्काय गोल्ड या इंटरनॅशनल ब्रँडच्या वतीने त्यांचे जगभरातील सातवे आणि पुण्यातील दुसरे शोरूम रविवार दहा नोव्हेंबर रोजी कोहिनूर टॉवर, पिंपरी येथे सुरू करण्यात आले. पारंपरिक मराठमोळ्या दागिन्यांसह वैविध्यपूर्ण रेंज असलेल्या या भव्य शोरूमचे उद्घाटन सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री PrajaktaMali हिच्या हस्ते करण्यात आले. आपल्या विस्ताराबद्दल आणि पिंपरीतील शोरूमबद्दल अधिक माहिती देताना स्काय गोल्डचे एम डी अरविंद माळी म्हणाले की, आमचे हे सातवे शोरूम आहे. यापूर्वी आम्ही शारजा, दुबईसह केरळमध्ये शाखा सुरू केल्या आहेत. पुण्यामध्ये हडपसर येथे महाराष्ट्रातील पहिले शोरूम सुरू झालेले आहे. आज पुण्यातील दुसरे शोरूम कोहिनूर टॉवर, पिंपरी येथे ग्राहकांच्या सेवेमध्ये कार्यान्वित होत आहे. हे भव्य शोरूम दीड हजाराहून अधिक स्क्वेअर फूटमध्ये वसलेले आहे. आमच्याकडे सोन्यासह डायमंडचे कलेक्शन अतिशय सुंदर आहे. लाईट वेट दागिन्यांमध्येही आमच्याकडे भरपूर व्हेरायटी उपलब्ध आहे. यावेळी बोलताना अभिनेत्री PrajaktaMali यांनी सांगितले की, SkyGold इंटरनॅशनल ब्रँडमध्ये ग्राहकांना अत्यंत विविध दागिन्यांची रेंज उपलब्ध असून या ठिकाणी ग्राहकांच्या अभिरुचीची विशेष काळजी घेण्यात आलेली आहे. स्काय गोल्डचे रफिक पाराईल म्हणाले, आमच्याकडे शोरूम सुरू होण्याच्या पार्श्वभूमीवर zero percent making charges offer आहे. याशिवाय विविध खरेदीवर गोल्ड आणि सिल्वर कॉईन भेट देण्यात येणार आहे. याशिवाय उद्घाटनाच्या निमित्त दोन प्रकारचे लकी ड्रॉ ठेवण्यात आले आहेत. त्यापैकी एकामध्ये तर आमच्याकडे खरेदी करण्याचे सुद्धा बंधन नाही. आमच्या शोरूमला भेट देणारे त्यात सहभागी होऊ शकतात. ग्राहक हिताला प्राधान्य देत आमचा विस्तार सुरू आहे.
ते काय त्याचं काय वैशिष्ट्य आहे?
येस, ते आमचं आमचं आमच्या ब्रँडचं आहे. <laughs> अं, आणि अं, मी स्वतः हे कित्येक वर्ष पाळतीये की अं, भारतीय संस्कृतीमध्ये, परंपरेमध्ये हे सांगितलेलं आहे की गळ्यामध्ये सोनं असावं, अं, आंघोळ करताना सोन्याचं पाणी अंगावरून जावं, जे आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असतं. अंगावर धातू असावेत जे आपल्या शरीराचं तापमान मेंटेन ठेवतात. त्यामुळे पायामध्ये पैंजण, हातामध्ये सोन्याचं ब्रेसलेट, अंगठी आणि गळ्यामध्ये सोन्याची चेन हे कंपल्सरी केले मी माझ्या आयुष्यात. मी एवढं सोनं चांदी अंगावर घालतेच घालते. तर सगळ्यांना मी आवाहन करेन की सोनं चांदी अंगावर असण्याचे अगणित फायदे आहेत. तर अं, बरेच जण सोनं खरेदी करतात आणि लॉकरमध्ये ठेवतात, तसं करू नका. अं, सोनं खरेदी करा, ते एक अं, श्रीमंतीचं लक्षण आहे, वैभवाचं लक्षण आहे आणि ते मानस माणसासाठी दैनंदिन आयुष्यात सुद्धा खूप उपयुक्त आहे. त्यामुळे नक्की सोन्याचा वापर. माझेच आवडतात.
अं, पण मला असं वाटतं की नथ अं, अतिशय सुंदर दागिना आहे. इन जनरलच नथीमुळे स्त्रीचं सौंदर्य खूप खुलून दिसतं, त्यामुळे अं, नथ आणि अं, अं, अच्छा, बकुळी हार पण आहे.
बकुळ हार.
अच्छा, मी खूप दिवसांनी गोल्ड मधला बकुळी हार पाहतीये आणि अतिशय सुरेख आणि नाजूक आहे. तर येस, असे हे पण दागिने, वज्रटीक पण मला खूप आवडते, जी म- मराठी दागिन्यांमधली एक अ, फार महत्वाचा दागिना आहे, तो महालक्ष्मीच्या गळ्यात असतो. तर
स्क्वेअर फीटचं शॉप आहे. जी सेकंड ब्रांच आहे आमचं पेंदमाळचं. पहिलं ब्रांच हडपसरमध्ये मागच्या वर्षी ओपन झालं.
ते अडीच हजार स्क्वेअर फूट आहे.
ते अडीच हजार स्क्वेअर फीट आहे. आता अजून पण ब्रांचेस येणार आहेत.
सो या शोरूमचे काय वैशिष्ट्य आहेत? कुठले कुठले दागिने अं, वेगळ्या पद्धतीचे आहेत जे दुसरीकडे नाही मिळणार आपल्याला? काय?
आपल्याकडे सगळ्या तऱ्हेने, म्हणजे महाराष्ट्रीयनला जे जे आवडतंय ते पण ठेवलंय, केरलावाल्यांना पण आवडते तसं ठेवलंय. म्हणजे आमच्याकडे सगळ्या व्हरायटी सगळ्या तरफच्या आहेत. आणि डायमंडमध्ये पण बी व्ही एस ई एफमध्ये पण आम्ही ठेवलंय.
भविष्यात काय अजून प्लॅन आहे?
अजून प्लॅन आहे, अजून पुण्यात आम्हाला पंधरा ब्रांच अजून खोलायचं आहे इमिडिएट.
वा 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 वा, शुभेच्छा.
कोणाचा प्रश्न?
आणि शारजामध्ये पण आहे, आता ओपन होणार आहे पुढच्या महिन्यात. ऑलरेडी सॉफ्ट लॉन्च झाले.
सो वर्षभरात किती ब्रांचेस होणार, काय ठरवलंय?
ह्या वर्षात अजून एक पाच ब्रांचेस होणार आहेत.
पाच.
वा वा वा, नाही.
Thank you, thank you Prajakta.